हो.
हो, कधी गावात ऑर्डर असली तर याला रोटावर खाली उडवायला लागेल.
हा. एक ठेका दाखव.
कुठं आहे तो?
हा, ब्लॅक.
होता दुसरा मालक होता का?
काय?
कामावरची गाडी म्हणून, कामावरची गाडी म्हणून दुसरा मालक होता.
काय? नाही नाही बाब्या रे, तसा नाही. हा बघ. नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे प्रतिशचा गणपती विसर्जन 21 दिवस आणि आता मी डायरेक्ट आलो ते म्हणजे शिरवलीला, शिरवलीचं हनुमान मंदिर, तिथे लॉक चालू करते आता. आता वाजले ते म्हणजे संध्याकाळचे 4:45 आणि डायरेक्ट शिरवलीला येऊन लॉक चालू करते आणि आता गणपती काढायला घेत आहेत. सो चला आपण तिकडे जाऊया. राणा राणा पण आला विसर्जनाला. आणि इकडे PUBG player एक, हा दोन, आणि अजून जेवता येते बघा. ए चल तू बाप्पा करता बाप्पा चल. आणि प्रभातनी गाडी आणलेली आहे झुपून. प्रभातनी झुपून गाडी आणलेली आहे. काय काय
प्रसादाला पिशव्या पण
प्रसादाला पिशव्या आणल्यात ना, प्रसादाला जायत नाही हा प्रभात?
हो हो.
हा. आणि हा बघा, तुम्ही वाजवायला आलो का नाचायला आलो?
ए कशाला आला पोराऊ?
हा वाजवायला तुला कोण देईल? तुला काय येतं वाजवता? हा हा, काठीच वाजवायला लागेल, दुसरा काय येईल तुला? हा तुझेच वाजवायला लागेल एक.
ते मारलं काय?
ए प्रसादाला पिशवी आहेत, एक एक घे, नंतर भेटायची नाही. जनरेटर लावून घ्या, चला लवकर, पाऊस आला रे.
हो.
<laughs> प्रभात भाज्या कर, घ्या चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अतुल काल ऑर्डरला नव्हतास का? नव्हतास
तो
बघ याच्या होता तो.
हो कधी गावात ऑर्डर असली तर याला रोटावर खाली उडवायला लावीन मग.
हा. हे काय झालं अतुल? हे
लचकली मान
मान लचकली कशी काय?
नीरजने लचकवली.
असं काय? आणि इकडे पोरं रेडी होता ना, या बाहेर या.
रेडी होतान, कपडे घालतान, कपडे घालतान,
का रेडी? ते काय तुझा तुझा पट्टा दिलाय.
कपडे घालता.
या ए या बाहेर या.
नमस्ते.
नमस्ते काय बाहेर या, चला सर्वजण भाज्या करत आहे.
माझ्या घरी चला एक मध्ये.
आणि आता आमचा भाज्या करून झाला आणि फुल पाऊस. हे बघा कशी सिस्टीम आहे, कसे दोन धराला माणसं ठेवलेले. फुल पाऊस आलाय नेमका.
मालक उदास आहे.
मालक उदास आहे, पाऊस आला ना नेमका टायमावर पाऊस आला, काय करणार. मगापासून मस्त ऊन टाकलेला
तो बघा, तो खांब्याच्या पाठी लपलेला आहे तो सौरभ म्हात्रे.
तो पळाला पळाला.
चिंबोड्यांचा व्यवसाय करतो.
आणि या गोट्या KW चा कामगार बरेच दिवसातून दिसतंय. पाऊस काय जाईल असं वाटत नाही. आणि हा बघा पावसात भिजत भिजत याला पहिली बैलांची काळजी असते म्हणून पहिले बैल बघायला गेला कसा आहे काय तो बघा घरून आलाय तो बघा. अरे ठेव त्या पोराला पोचलवशील. काय बोलशील आयुष याच्यावर?
मी काहीच नाही बोलू शकत. तो खूप फास्ट आला आणि फास्ट वरती चढला.
हा मेहनत आहे त्याची, नुसतं नाही आयुष.
त्याला घे, त्याला घे ना, तो आमचा मालिक आहे.
पाऊस काय जात ना रे.
ए Big boss big boss झापक झापक.
पाऊस आल्यामुळे. हा big boss, हा बिग बॉस, बिग बॉसचा माईक घालून आला आपण.
बॅग पाहिजे, बॅग.
अरे अंकिता, हे अंकिता दाखव.
कोण अंकिता?
हा इथेच होतो, गेला
काय माणूस, काय काल आम्ही आला नाही वाजवाला.
तू गेलता, तू झोपला 8 वाजता.
ऐ,
हा कुठे वाजवायला गेलता?
फॅन काय लावला तिथं? पाऊस पडतोय, गार होत आहे.
मालकाचा गणपती आणि तू नाही.
कोणचा?
मालकाचा गणपती आणि गणपती दाखवायला नाही. तो दुसरा होता, दुसरा मालक होता का कामावरची गाडी म्हणून,
झोपला तो 8:30 वाजता. काय काय?
कामावरची गाडी म्हणून दुसरा मालक होता.
<laughs>
6 वाजेपर्यंत होता.
तुझं विसर्जन कसं आलं पण त्याचं विसर्जन पण झाला.
आता पाऊस कधी जाईल काय सांगता येते. मग आम्ही वाजवायला सुरुवात करू.
<coughs> ते आमच्याला सांग, राजाचा फोन आला ते.
5:15 झालेत काय.
काय देस इथे आहे बघ तू.
ए बाबा काय होईल, कसं काय होईल? आयुष तुझा माईक कुठे आहे बिग बॉसचा? बघ माईक घालून आलाय. तुला आता हे करतील आपलं काय बोलतात ते वाईल्ड कार्ड.
वाईट गालवाला माणूस आहे थांब.
तो पण त्यांनी मोठा माईक आणला आता.
बोला आता.
टक्का नाही माहीत.
<laughs> नाही बिग बॉस, बिग बॉसला सांग.
बिग बॉस माईक एक माईक येऊ दे.
बिग बॉस माईक
<laughs> माईक दे मागचा.
ए माईक दे, मागचा माईक.
ए नको कराय.
<laughs> मालक आहे तो येड्या, नोकर काय बोल.
आईला
काल होता तवच, काल हा होता, हा होता का, हा होता, हा नव्हता.
हा होता काय 6 वाजेपर्यंत? तो काय सांगतोय सांग. बोलतो मालक काढल कामावरचे म्हणून बोलतो 6 वाजेपर्यंत जागवलं गणपती.
मी 4 वाजता गेलो.
होतात ना त्याला महत्व.
खेळत राहिलो, खेळायला नको.
हा
तो बघ तिकडे त्याचा बघ बारक्याचा बघ काय चाललंय.
तो आलाच नाही,
तू बघ, तू बघ.
तो आलाच नाही तो मी इथं
अरे किती वाजता गणपती निघल? कंटाळलो.
निघलाय, पावसावर थांबलाय.
पाऊस जाण्यावर थांबलाय ना का पावसावर थांबलाय?
चल.
हा काय वाटतंय तुला?
नाही थांब.
तुला आमच्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स आहे, काहीतरी सांग.
हो.
तो बघ तुलाच करतय. तुला बोलतोय आता ये गावान.
ए अण्णा, अण्णा त्याला बोल कधी बोल, कधी
कालचा विसर्जन खूप मस्त झाला.
कधी
अतुल मुले मस्त झाला.
अतुल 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 नाही आला म्हणून मस्त झाला विसर्जन.
अतुल नाही आला म्हणून, अतुल नाही आला म्हणून मस्त झाला.
हा बघ, अरे कधी गणपती निघेल?
पाऊस खूप लागलाय रे.
मग बोलते प्रतिसाद जाम नाचेल बोलते.
कॅरी बॅग इथे कुठे आहे?
इकडे मस्त गणपती रंगलाय.
हो नाही बोलते प्रतीक जाम नाचेल असं बोलतात.
आबा आबा हे दोघ जण नाचणार आहे.
कोण?
कोण?
बोलवलं नाचायला.
मग तू काय करशील? हा बघ मामा बघ कसा आहे. मामा मामा नाचशील का नाही?
ए मामा
एक ठेका दाखव.
ए अबे प्लास्टिकच्या पिशव्या द्या.
कुठं आहे तो?
ट्रॅक
कोण आहे मालिक?
<laughs>
चैत्या, चैत्या म्हणता
बागदांड्याला, बागदांड्याला
काय ते यांचं कोणतं
चैत्या.
हे गेला.
उभं असं सगळं एकदम नाही मोकला होईल.
हसायचं दिसलं नाही कटलं विकतात.
तुझा माईक बरोबर आहे पण यांची तर माईक नाही.
कटलं विकताना दिसलं नाही हसायचं विकता.
तो काय बिग बॉस मधला इकडे.
तो तिकडे बाहेर ए, त्याला जेलमध्ये ठेवलं वाटत.
धक्का मारत तो चालू बिग बॉस मधला तो जेलमध्ये आहे, बाहेर आहे.
जेलमध्ये आहे.
माईक हा काय? माईक हा काय?
माईक आहे.
माईक आहे ना? बघायला गेलो
माईक माईक बिग बॉसचा माईक दाखव.
तू काल कुठे गेलेला विचार त्याला?
बटन बंद,
विचारला तो ना आला म्हणून गणपती बोलते सुखात गेला.
कुठे गेलता?
याडा आहेस बोलू तू बोलू बटन फुल
फुल पाऊस आणि बंद केला दरवाजा. काय हकलवलंस सगळ्यांना. देव्या छत्री मस्त घेतलीस. हा हा मोठी आहे, मोठी आहे. हा कसा घेतलाय पोरीला. हा ए अरू, ए अरू, तिचा लक्ष ना. हा विषय संपवला. अरू ए बरोबर भाऊ गौरव तू का असतस? ए चप.
चालू कर रे, चालू कर, चालू करायला सांगितलं.
हा मग हे वाजव चल.
फुल पाऊस. हा विराज घे चल.
आई एक
मामा भाचा, मामा भाचा.
आणि तो साईडचा कोण?
साईडचा कोण? <laughs> हे घे ते बघ, त्यांनी बघ कसला रोटो सेट बनवलाय. तुझा रोल दाखव त्याचा. हे नाही नाही बाब्या रो तसा नाही. हा बघ <laughs> याचा वारी.
गणबाप्पा हेच दान देगा देवा तुझा विसरण वाव गुणगाई नावडी हेची माझी सर्व जोडी नलगे मुक्ती धन संपदा संत संग सदा तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम माझी करोणी आरती चक्रपाणी ओवाळे आज पुरले नवस धन्य भाग्य हा दिवस तापा होता काळा तुम्ही पुण्यवंत व्हा कवतुका वाहे वाचे तुका संत जवळी स्वकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे प्रेम कृपा दयाचे सर्वांगी सुंदर पुष्पे दोराचे कंठे शोभे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय रत्न गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुंकुम केसरा हिर जडित मोकड शोभा शोभरा ऋणझुण ते नोपूर चरणी घागुरिया.
ए आब्या, ए आब्या, पवाला घे त्याला, पवाला घे. नाही ना, घे घे.
घे, पोहायला घे. आता नाहीतरी भिजलाय, हे भिजलाय नाहीतरी घे घे त्याला घे. ए Bigg Boss, Bigg Boss, Bigg Boss. ए घे त्याला, घे घे. ए घे घे त्याला. ए संख्या पाहू चल. संख्या बघ, तू पावलास ना तर मी पण पाहून. पावता नाही त्याला. नाही, पावतात नाहीये म्हणून. हा. बघ काय चॅलेंज, बघ काय दिलं त्यांनी. पावता नाहीये त्याला. हा, चल चल.
माझं डोलं नाक बीक घे, आजारी पडला असतं.
तुला वारीस आहे.
ए तो देव्याला विचारायला बोलतो पवता नाहीये संख्याला.
ए य य य य त्यांच्याच गावाला सांगते य.
या. आता बघूया काय सांगता येईल. छत्री मी भिजलोय नाही. थांब थांब,
ए य सांगितलं भाऊचा नाही तर त्यांच्याच गावाला सांगता ना.
नाही पावता. आणि हे बघा प्रभात पोहायला. प्रभात आहे प्रभात, एक सूर मार ना, एक सूर मार ना सूर. अरे हो हो.
या या उंची आहे बाकी.
काय कोणला कोणला ए बघू आता की कुठपर्यंत येतो.
अरे त्या पाहिजे घरी गणपती
बघतोय बघतोय आता. आणि पॅकअप झालेला आहे आमचा. सर्व भांडी वगैरे भिजलीत आणि इकडे आता संकेत पुसतोय. संकेत जमतंय ना? आणि यांचा विषय चाललाय वाटणी. गणपती विसर्जन करून आलं ना त्याची वाट, गणपती विसर्जन करून त्यांची वाटणीचा विषय चालू आहे. बरोबर ना? बरोबर बोललो ना? बरोबर बोललो ना? मला वाटलाच.
हे मोजून दाखवते घे. 10 20 30 40 आणि 50 90 आणि 100 190ची रोकडी सुटली ती साहित्रिक 18 चाललो आता आम्ही.
40 झालं. 118. मस्त काम काढलं या. चला आता पॅकअप. पावसात वाजवल्यावरची कंडिशन पाहू शकता तुम्ही. पावसात वाजवल्यावर काय होतंय हे बघा. एक इकडं आहे, एक इकडं आहे. बेकार कंडिशन. साफसफाई करायला लागते सगळे पावसात वाजवल्यावर. तू कुठे चाललास? चाललास कुठे? तर चला आजचा विसर्जन झालेला आहे 21 दिवसांचा. सो तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. फुल पावसात वाजवला एकदम. तर भेटूया आपण आता.
देवा काय बोलतोय?
काय बोलतोय?
लॉग मध्ये विचार, लॉग मध्ये विचार, लॉग मध्ये विचार.
काय इकडे इकडे या. पालाला.
देवा, दोन्ही देवा आले समोर.
हो पालाला काय बोल?
चला बघ, मी चायनीजला नेतस.
चायनीज आपण नेणार, मालिक कोण आहे?
चिन्मय.
मग तर चला आता आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. So tata, bye bye.